ShreeSwamiraj Mauli.
अगदी अलीकडे एका सुसंस्कृत आणि सुशिक्षित दाम्पत्याला श्री शंकर महाराज अंगात येतात असं आवाहन अगदी पूर्णतः फसवलेलं आहे. त्याला इतका गंडा घातलेला आहे की त्याच्या आयुष्यभराची कमाई पूर्णतः लुटलेली आहे आणि त्याला रस्त्यावरती आणलेलं आहे. त्यांचं परदेशातलं घर, मालमत्ता, खात्यामध्ये असलेला पैसा, सर्व काही, सर्व सर्व अगदी लुटून आज ते भाड्याच्या घरात राहत आहेत. बरं, ही सगळी फसवणूक एक, दोन आणि चार पाच लाखापर्यंत नाहीये, तर तब्बल चौदा करोड रुपये आहेत. एखाद्या सुशिक्षित दाम्पत्याला शंकर महाराज अंगात येतात असं सांगून ही सगळी लुटपाट झालेली आहे. आणि म्हणूनच अशा या भोंदू मध्यस्थींना इशारा देण्यासाठी आजचा हा प्रपंच आहे. त्याचबरोबरही आपल्यासारखे स्वतःला स्वामी भक्त म्हणून घेणाऱ्या लोकांना सुद्धा हा एक सतर्क होण्याचा इशारा आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तगणो, ShreeSwamirajMaulee या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. पण भक्तगण, आजचा जो एपिसोड आहे तो जरा वेगळाच आहे. आपण आपल्या चॅनलच्या द्वारे नेहमी काही ना काही प्रबोधनात्मक व्हिडिओज करत असतो. महाराजांना अभिप्रेत असलेली त्यांच्या चरित्राच्या नोंदी घेऊन, बरं का, त्यांना अभिप्रेत असलेली भक्ती कशी असावी, महाराजांची एकनिष्ठपणा ती काय, आपण कसं वागावं, हे असे अनेक विषय आजपर्यंत या चॅनलवरती आपण हाताळलेले आहेत. आपण तुमच्यापर्यंत हे सगळे विषय पोचवलेले आहेत. तुम्ही सुद्धा याच्यावरती भरभरून आम्हाला कॉमेंट्स दिलेले आहेत. पण एवढं असून सुद्धा एखादा स्वामी महाराजांचा भक्त, शंकर महाराजांचा भक्त या भोंदू मध्यस्थींना बळी जातो तेव्हा खरोखर वाईट वाटतं. आणि एकच प्रश्न उद्भवतो की हे असं कितपत चालणार?
भक्तगण, गरज ही सगळ्यांनाच असते. आपण प्रत्येक जण स्वतःचं प्रारब्ध घेऊन आलेलो आहोत. त्या प्रारब्धात आपले काही भोग सुद्धा आहेत. पण एका गोष्टीचा जर तुम्हाला विश्वास असेल की आपली स्वामी आई आपल्या बरोबर आहे, आपले महाराज आपल्या बरोबर आहेत, तर मग कधीच तुम्ही हलणार नाहीत, तुम्ही कुठेही इतरत्र जाणार नाहीत. महाराजांच्या फोटो पुढे, महाराजांच्या पुढे तुमची श्रद्धाच तुम्हाला सांगेल का तिथेच डोकं आपटा, तिथेच जे काय आहे ते तुम्हाला मिळेल. आपल्यापैकी कितीतरी लोक त्या पद्धतीने वागतात, पण काही तुरळक लोक अशा वेळेला इतके हलतात आणि मग अशा या भोंदू मध्यस्थींच्याकडे ते जाऊ लागतात. तिथे त्यांचं फार नुकसान होतं, वेळेचं नुकसान होतं, श्रद्धेला ठेच लागते, पैसा अडका सुद्धा जातो. पण हा व्हिडिओ करण्याचं नेमकं कारण काय, तर एवढं सगळं आपल्या चॅनलवरती घडून सुद्धा, इतके एवढे आज मी ती स्टोवर आपल्या चॅनलवरती प्रबोधनात्मक व्हिडिओज होऊन सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचा भक्त, शंकर महाराजांचे भक्त, एक सुसंपन्न आणि सुसंस्कृत दाम्पत्य अशा या भोंदू बाबाला अगदी पूर्णतः बळी गेलेले आहेत आणि जवळजवळ चौदा कोटीची मालमत्ता संपत्ती ते गमवून बसलेले आहेत. आज ते रस्त्यावरती आलेले आहेत, भाड्याच्या घरात राहत आहेत. ज्या दाम्पत्याचं परदेशात सुद्धा घर होतं, आपल्या देशात सुद्धा घर होतं, भरपूर जमीन जुमला होता, आज ते दाम्पत्य रस्त्यावरती आलेल्या भाड्याच्या घरात राहत आहे. आणि त्याचं कारण एवढंच की ते महाराजांना सोडून महाराजांच्या मध्यस्थीकडे गेले. आपल्या महाराजांची, आपल्या दैवताची, आपल्या सद्गुरूंची कोण कधी मध्यस्थी करू शकतं का, हा साधा विचार त्यांनी कधीच केला नाही. त्यांच्या समस्या, त्यांच्या चिंता आणि त्यांच्यावरचं जे काही संकट असेल ते याच्यातून आपण नेमकं कसे बाहेर येऊ. स्वामी समर्थ महाराजांसारखा आराध्य दैवत आपल्याला लाभलेलं आहे, शंकर महाराजांसारखं आपल्याला आराध्य दैवत लाभलेलं आहे, तरी सुद्धा अशा या मध्यस्थींकडे जाऊन हे मध्यस्थी शंकर महाराजांना काहीतरी सांगणार, स्वामी महाराजांना काहीतरी सांगणार किंवा त्यांच्या स्वतःच्या अंगात या सगळ्या विभूती येतात असं सांगून, असं भासवून लोकांची दिशाभूल करतात ही लोक. अशा लोकांकडे हे गेले आणि आज रस्त्यावरती आलेले आहेत. भक्तगण, आपल्याला किती पण त्रास असो, आपण किती विवंचनेत असो, अगदी आपल्या समोर आपला अंत दिसत असो, ही वेळ सगळी जी आहे ही वेळ सगळी महाराजांच्या परीक्षेची आहे.
हा विश्वास तुमच्या मनात असायला पाहिजे. एरवी आपण महाराजांचं स्मरण सुद्धा करत नाहीत आणि त्याचं महाराजांना काही देणं घेणं नाही. आपण सर्व महाराजांचे आहोत आणि अशातच आपल्या मुखावरती जर महाराजांचं नाम आलं तर आपण आणखीनच त्यांच्या जवळ जातो किंवा त्यांना आपण जवळ घेतो. मग अशा वेळेला आपल्यावरती काही संकट आलं म्हणा की आपल्याला काही विवंचना आहेत म्हणा, आपल्याला काही क्लेश आहेत म्हणा, हे आपण महाराजांना सांगणार नाहीत तर कोणाला सांगणार? मी पदोपदी सांगत आलेलो आहे, महाराज ही आपली आई आहे. साधं आणि सोपी व्याख्या आहे हो. महाराजांना जर तुम्ही आई समजलात तर तुम्हाला इतरत्र तुम्ही कुठेच जाणार नाही, तुमच्या वागणुकीत काहीच फरक पडणार नाही. मनाने अगदी अंतःकरणाने महाराजांना जेव्हा तुम्ही आई समजता तेव्हा तुम्हाला कोणाची मध्यस्थी आवडणार सुद्धा नाही. तुम्ही कोणाकडे जाणं तर लांबच, तुमच्या मनात तो विचार सुद्धा येणार नाही. पण आपण तसं करत नाही. आपण वेळ प्रसंगी आपला देव बदलायला सुद्धा तयार असतो, पण आपल्या समस्या आपल्या आपल्या दैवतापेक्षा आपल्याला मोठ्या वाटत असतात. मुळात आपण एवढे उतावळे झालेलो असतो का आपल्यावरती आलेलं संकट, आपल्यावरती आलेल्या विवंचना आपल्याला अगदी दुसऱ्या दिवशी गायब झालेल्या पाहिजे असतात. आपले महाराज, आपले स्वामी महाराज, आपले शंकर महाराज जर माझ्यावरचं संकट दूर करत नसतील तर मग का म्हणून मी दुसऱ्या देवळात जाऊ नये? पण या सगळ्या विभूतींचा केंद्रबिंदू एकच आहे हे आपल्या लक्षात कधी येणार? आणि त्या केंद्रबिंदूकडे ते एकाच ठिकाणी जातं. तुम्ही आज साईबाबांकडे जा, शंकर महाराजांकडे जा, स्वामींकडे जा किंवा आणि कुठेही जा, तुमच्या प्रारब्धात कधीच फरक पडणार नाही. फरक पडतो तो तुमच्या दैवताने तुम्हाला बहाल केलेल्या शक्तीमध्ये. जर तुम्ही एकनिष्ठ असाल, एकाच स्वरूपाकडे जर डोकं टेकत असाल आणि ते इतक्या तुम्ही कट्टरपणे, मी हा शब्द अगदी जाणून बुनून वापरतोय, भक्ती सुद्धा कट्टर असावी, अगदी कट्टर. ज्या वेळेला तुम्ही महाराजांकडे जाता, स्वामी महाराजांकडे जाता, जेव्हा तुम्ही शंकर महाराजांकडे जाता तेव्हा तुमची भक्ती इतकी कट्टर असावी, तुम्ही इतके एकनिष्ठ असावे का तुम्हाला शंकर महाराज किंवा स्वामी इतरत्र कुठेही दिसू नये, कुठल्याही मानवामध्ये तर अजिबात नाही. प्रत्येक जीवजंतूवरती दया करा, त्यांना चांगलं वागवा वगैरे हे सगळं काय सांगितलेलं आहे. तुमचे स्वामी, तुमचे शंकर महाराज कुठल्या स्वरूपात तुमच्या समोर येतील ही सुद्धा भावना असावी. पण एखाद्या भोंदू बाबाला किंवा एखाद्या भोंदू मध्यस्थीला महत्व देऊन त्याच्याकडे जाऊन त्याच्या पायांवरती डोकं टेकून तुमच्या समस्या कधीच सुटणार नाहीत.
हे सर्वप्रथम आपण लक्षात घ्यायला पाहिजे. स्वामी महाराजांच्या चरित्रात सुद्धा असे अनेक प्रसंग आहेत. त्या काळात सुद्धा महाराज अक्कलकोटामध्ये देहस्वरूपी नांदत असता कितीतरी भोंदू लोक त्यांच्याकडे आले होते, नाही असं नाही, पण सगळ्यांना त्यांनी वाटेला लावलं. आपण हे वाचतो, पण त्याच्यापासून बोध किती घेतो? अजिबातच नाही. भक्तगण आयुष्यभर मेहनत करून आपण काहीतरी कमवतो. आपला देश सोडून आपण परदेशात जातो, तिथे सुद्धा आपण मेहनत करतो, तिथे एखादं आपलं घर होतं. पैसा अडका जुमला सगळं आपण कोणासाठी करतो? आपल्या मुलाबाळांसाठी करतो. आणि अशा वेळेला हे असं घडणं म्हणजे काय परिस्थिती असेल? आजच्या या आपल्या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका वृत्तवाहिनीने हे सगळं त्या पूर्णतः कव्हर केलेलं आहे. त्या फसलेल्या दाम्पत्यांशी ते स्वतः बोललेले आहेत. त्या एपिसोडची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे. म्हणजे मी काय बोलतोय किंवा मी हा प्रसंग तुम्हाला पूर्णतः इथे सांगू शकत नाहीये, तर तो सुद्धा आधी तुम्ही बघून घ्या. निश्चितच तुमचं रक्त खवळेल. एक खरे स्वामी भक्त असाल तर तुमचं काय चुकत असेल त्याचे तुम्ही सुधार सुद्धा करा. आणि महाराजांशी एकनिष्ठ, पूर्णतः एकनिष्ठ, महाराजांचं स्वरूप सुद्धा कोणामध्ये तुम्ही बघणार नाहीत. विशेष करून असा या भोंदू मध्यस्थींकडे तर अजिबातच नाही. त्रास विवंचना सगळ्यांनाच असतात. मी नेहमीच मी नेहमी सर्वांना सांगतो, मला सांगून काही होणार नाही, पण मी पण तुमच्यासारखाच एक याचक आहे. महाराजांकडे रोज हात पसरतो. हात पसरून महाराज मला देतात, त्यात सुद्धा मी स्वतः सुद्धा तृप्त नाहीये. कारण प्रत्येकाच्या त्रास, विवंचना, क्लेश हा सगळ्यांनाच असतो. भक्तगण, मध्यंतरी आपला एक सबस्क्रायबर ज्याचा मला नेहमी फोन येतो, अजूनही येतो, पण एक दिवशी त्याचा जो फोन आला तो काहीतरी वेगळाच होता. कुठल्या तरी एका महिलेकडे त्यांनी पैसे भरून स्वतःची नोंदणी केली. महाराजांच्या वतीने तुमच्या समस्या मी पूर्णतः घालवीन असं सांगून ते सोशल मीडियावरती त्या वावरत होत्या. या सद्ग्रस्ताने सुद्धा जवळजवळ अडतीसशे रुपये तिथे भरले ऑनलाईन, कारण ते भरल्याशिवाय तुम्हाला अपॉइंटमेंटच मिळणार नाही. आणि जे जेव्हा तिथे गेले तेव्हा जे काय घडलं त्यात ते पस्तावले. पस्तावल्याच्या नंतर दोन चार दिवसांनी ते मुंबईत पुन्हा आले आणि मला त्यांनी फोन केला की असं असं चाललेलं आहे, याच्यावरती तुम्ही एक व्हिडिओ करा. अशा पद्धतीचे व्हिडिओज मी आधी सुद्धा केलेले आहे. कशाला कोणाचं नाव घेऊन नाही करावं. मी कधी घाबरलो नाही कोणाला आणि आजही घाबरत नाही. पण ह्या अगोदरचा माझा अगदी घाणेरडा अनुभव असा आहे, एखाद्या भोंदू माणसावरती आपण जेव्हा टीका करतो त्यावेळेला ती टीका ऐकून आपल्यासारखे भक्तगण त्यांच्याकडे जातात. हा विषयच वेगळा आहे, पण हे सत्य आहे.
मग कुठेतरी असं वाटतं की आपण त्यांनाच प्रोत्साहन दिलं की काय. आणि म्हणूनच मी आता अलीकडे कोणाची नावं घेत नाही. बाकी मी कधीच कोणाच्या बापाला घाबरलेलो नाही आणि आजही घाबरत नाही. माझा बाप मला सांभाळायला खूप अगदी सक्षम आहे, तो मला सदोदित सांभाळतो. आणि कुठेतरी मला जाण आहे की माझ्या बापाचं, माझ्या महाराजांचं नाव घेऊन जे कोणी भोंदूगिरी करतायत तिथे माझं सुद्धा कर्तव्य आहे त्यांची टीका करावं किंवा इतरांना सावध करणं. सगळंच काय माझा बाप, माझे स्वामी महाराज बघतील, मग मी काय बघणार, फक्त माझा स्वार्थ. आणि म्हणूनच मी पदोपदी सगळ्यांना सतर्क करत असतो. प्रत्येक वेळेला माझे वेगवेगळ्या एपिसोड्सद्वारे मी प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतो. सांगायची गोष्ट अशी की त्या ग्रस्ताने अडतीसशे रुपये भरले आणि तो तिथे गेला आणि फसला. अडतीसशे रुपयासारखी क्षुल्लक रक्कम गेल्याचं सुखदुःख नाही, जाऊ द्या. पण आज जर तो तिथे जो प्रभावित झाला असता, खरोखर महाराज त्या बाईंच्या मार्फत काहीतरी आपल्याला सांगतायत असा त्याचा जर गैरसमज झाला असता तर आज ते कितीला पडलं असतं, आज त्याचं किती नुकसान झालं असतं. अगदी तसंच नुकसान झालं असतं जसं आज पुण्याच्या त्या दाम्पत्याचं झालंय. त्यामुळे भक्तगण सतर्क होणं फार गरजेचं आहे. आणि सतर्क तुम्ही आपोआप व्हाल जर तुम्ही महाराजांवरती श्रद्धा आणि भक्ती खऱ्या अर्थाने ठेवाल. खऱ्या अर्थाने महाराजांना तुम्ही तुमची आई समजाल. आईची मध्यस्थी कधीच नसते. हजार वेळा या चॅनलवरती हा विषय आलेला आहे, कधीच नसते. त्यामुळे महाराजांना जेव्हा तुम्ही तुमची आई समजाल तेव्हा तुम्ही कुठेही भटकणार नाही, कुठेही फसणार नाही. तुमच्या आईने किती जरी धोपटलं, कितीही मारलं तरी ते चांगल्यासाठीच असतं. ही तुमच्याकडे समजूत येण्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही तिला सोडणार नाही, कारण बंधनच तसं असतं. त्यामुळे भक्तगण हात जोडून सर्वांना विनंती आहे की अशा भोंदू मध्यस्थींकडे जाऊ नका. तुमची श्रद्धा अटळ ठेवा आणि ती नसेल तर महाराजांकडे ढुंकून बघू सुद्धा नका. महाराजांकडे ढुंकून बघितलं नाही, महाराजांच्या बद्दलची भक्ती मनात नसेल तर महाराजांच्या मध्यस्थीकडे सुद्धा तुम्ही जाणार नाही. बरं, एवढं सगळं जर तुम्ही जर स्वतःला जर महाराजांकडे बघितलं सुद्धा नाही किंवा पूर्णतः नास्तिक जरी झालात तरी आपले महाराज काय तुम्हाला सांभाळणार नाहीत का? असं कधीच नाही. महाराजांचीच निर्मिती तुम्ही आहात, महाराजांच्याचमुळे तुम्ही जन्म घेतलेला आहे. प्रत्येक जीवजंतूंनी त्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार तो जन्म महाराजांनी त्यांना दिलेला आहे. त्यामुळे महाराजांचं लक्ष सगळीकडे आहे, सर्वत्र आहे. प्रत्येक जीवजंतूंना महाराज सांभाळतायत, तुम्हालाही सांभाळतील. पण महाराजांवरती खोटी श्रद्धा ठेवायची, महाराजांवरती खोटी भक्ती ठेवायची आणि आपणच स्वतःहून जाऊन दुसऱ्याला बळी पडायचं आणि मग ते खापर सगळं महाराजांवर फोडायचं, शंकर महाराजांवर फोडायचं. हे होत देऊ नका, कदापि होऊन देऊ नका.
कारण ह्याच्यात तुम्ही आणखीन जास्तीत जास्ती रुतत जाल, कधीही बाहेर येण्याची तुम्हाला मुभा मिळणार नाही. तिथे दुःखच दुःख आहे, क्लेशच क्लेश आहे. अगदी जसं जसं हे पुण्याचे दाम्पत्य आज भोगतायत. माझ्या समस्त स्वामी भक्त बांधवांना, शंकर महाराजांच्या बांधवांना, स्वामी सूत महाराजांच्या भक्तांच्या बांधवांना आणि इतर सगळी जे कोण आहेत विभूती, ती सर्व स्वामी समर्थ महाराजांची लेकरं आहेत. आज आपली त्यांच्यावरती सुद्धा श्रद्धा आहे. त्यांचं नाव घेऊन ही लोक विचित्र विचित्र चाळे करतायत. पण ह्या सर्वांना माझी एक हात जोडून विनंती आहे, पुन्हा हात जोडून तुम्हाला सर्वांना सांगतो की महाराजांवरची श्रद्धा आहे ती अटळ ठेवा, एकनिष्ठ व्हा. महाराजांसारखे दुसरे कोणीही नाही हे लक्षात घ्या. आणि तुमच्यावर कितीही संकट असेल, किती तुम्हाला विवंचना असतील, किती तुम्हाला क्लेश असतील, तरी दुसरा कोणीही तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढू शकणार नाही. महाराज अंगात येऊन कोण जर कोण कोणाला बाहेर काढत असेल तर मग ते स्वतः किती सुखी असायला पाहिजेत. असे लुटलेले पैसे खाऊन सुख होण्यामध्ये त्याला सुख म्हणत नाहीत. भक्तगण कोणाच्या अंगात स्वामी येतात तर कोण पराळ कोटीचे स्वामीमय होऊन बसतात. एवढे स्वामीमय का तिथे सुद्धा आपण झुकतो. उठ सूट स्वामी स्वामी करून हाका मारतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींचं नाव घेतात. ते आपल्याला हेच दर्शवत असतात की मी स्वामी भक्त किती आहे. त्यांच्याकडून बहुतेक तुमची फसवणूक होऊन होणार सुद्धा नाही, पैशाची नाही, मालमत्तेची नाही, पण तुमची वृत्ती मात्र नक्कीच बदलून जाईल. कशाला त्या वाट्याला जावंच, अजिबात जाऊ नये. मला एक गोष्ट सांगा, आजपासून काही वर्षांपूर्वी ज्याला स्वामी समर्थ महाराजांना अगदी मोजकी लोक जाणून होती, त्यांच्याबद्दल अगदी मोजक्या लोकांना माहिती होतं. श्री स्वामी समर्थ महाराज काय, श्री शंकर महाराज काय, यांच्याबद्दल फारशा लोकांना माहिती नव्हतं काहीच. त्यावेळेला या सर्व विभूती कोणाच्या अंगात का बरं येत नव्हत्या? आज सर्वत्र स्वामी महाराजांना सगळे जाणतायत, शंकर महाराजांना सगळे जाणतायत. मग उठसूट सगळ्यांच्याच अंगात ही विभूती येऊ लागली काय? हा साधा आणि सोपा विचार का आपल्या मनात येत नाहीये? म्हणून सतर्क व्हा. सतर्क होण्यापेक्षा तुमच्या मनातील भक्ती जी आहे ती भक्ती एकनिष्ठेकडे जाऊ द्या. तुम्हाला जेवढं सांगू शकतो तेवढा मी सांगितलेलं आहे. आता ते किती गांभीर्याने तुम्ही घेणार हे तुमच्यावरती आणि तुमच्या प्रारब्धावरती आहे. पण त्याचबरोबरीने फक्त तुम्हाला सांगून मी हा एपिसोड संपवणार नाहीये. मी अशा या समस्त भोंदू मध्यस्थींना सुद्धा एक इशारा देतोय, सावध व्हा. खूप झालं आता, नको तुमची मध्यस्थी. तुमचं स्वामीमय असणं हे तुमच्याकडे ठेवा, तुमचं शंकर महाराजमय असणं हे तुमच्याकडे ठेवा. आम्हाला आमच्या भक्तीत आम्हाला रमू द्या. आमच्या याचना, आमच्या मागण्या सगळे आमचा महाराज आमचं दैवत पूर्ण करताय.
तुमची स्वामी भक्तांना, शंकर महाराजांच्या भक्तांना किंवा इतर कुठल्याही स्वामी संप्रदायातल्या लोकांना काडी मात्र गरज नाहीये. तुम्ही त्यांना स्वतःहून आकर्षित करतायत आणि हे कितवर होणार आहे? हे जास्ती दिवस चालणार नाहीये. मी एखाद्या सद्ग्रस्तांना सुद्धा ओळखत होतो, आता ते सध्या हयातच नाहीयेत. स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या समस्या मी सांगून तुम्ही नेमकं काय करावं ते महाराजांना मी विचारतो असं ते लोकांना भासवत असत. दर गुरुवारी अक्षरशः त्यांच्याकडे दरबार भरायचा. माझ्या लक्षात नव्हतं म्हणा का काय माहिती नाही, मी अचानक त्यांच्याकडे माझं जाणं झालं. त्यांच्या दारातली ती गर्दी बघून मला असं वाटलं हेच गेले की काय. अगदी मुठीत जीव घेऊन मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावरती मला कळलं की हा स्वामी समर्थ महाराजांचा दरबार आहे. असा महाराजांचा दरबार असू शकतो? मग मी थोडंसं आतमध्ये गेलो, तोवर कोणीतरी कोणाला अगदी सणकून मारण्याचा आवाज आला, फाडकन आवाज आला. आतमध्ये जाऊन पाहतो तर काय, माझ्या एका परिचिताचाच कानफडात त्या ग्रस्ताने मारलेली. बोल हरामखोर क्या चाहिए. ही त्याच्या कानफडात इतकी सणसणून लागलेली का त्याचा एक डोळाच लाल झालेला. पण ते स्वामी आलेले होते, ते मला पाहताच मात्र ताबडतोब निघून गेले. तो माणूस पूर्ववत झाला आणि सबंध दरबारात आलेल्या त्या सगळ्या लोकांना, कथाकथित स्वामी भक्तांना, आता जा जा, आता नाही आहेत कोणी, म्हणजे स्वामी, पुढच्या गुरुवारी या, असं सांगून तो माझ्याकडे वळला. अर्थात मी सुद्धा जास्ती वेळ तिथे थांबलो नाही, मी वेगळ्या कामानिमित्त त्याच्याकडे गेलो होतो. पण अशा या लोकांना आपण कितपत खतपाणी घालणार? या भोंदू स्वामी महाराजांच्या मध्यस्थीची नंतर मग काय गत झाली हे न सांगितलेलं बरं. पार्ल्यातलं घर विकून ते विरारला गेले. विरारला राहत्या घरावरती त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचा एक फलक लावला. तिथे सुद्धा लोक येऊ लागली. एवढं होऊन सुद्धा तो ग्रस्त त्याच्या प्रारब्धामध्ये सुधारायचंच नव्हतं, पण त्याचा अंत मात्र चांगला झाला नाही. आणि अशा लोकांना आपण शरण जावं, महाराजांचं नाव घेऊन ते आपल्याकडे बोलणार आणि आपण त्यांना आपल्या समस्या सांगाव्या, हा कुठला न्याय आहे? आपल्या स्वामी आईच्याकडे आपण मध्यस्थी करतो आपण त्यांना, आणि त्यांना आपण खतपाणी घालतोय. म्हणून अशी आणखी विविध वेगवेगळी आणखीन उगवत आहेत. तर अशा या समस्त भोंदू मध्यस्थांना आजचा या एपिसोडद्वारे एक इशारा आहे, सावध व्हा, सावध व्हा, आजच सावध व्हा.
उद्या जर न जाणू सगळे असे हे फसलेले स्वामी भक्त एकत्रित आले तर तुमची गय नाहीये. तेव्हा तुमचा हंडा पूर्णतः भरलेला असेल. आता जो काय भरलाय तिथेच थांबा, त्याच्या पलीकडे जाण्याची तुम्ही जरा सुद्धा प्रयत्न करू नका. एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही स्वामी भक्त नाही आहात. खऱ्या अर्थाने स्वामी भक्त होण्याचा प्रयत्न करा, हे सगळं सोडून द्या. आणि पैशाची लुबाड तुम्ही करत नसाल बहुतेक, पण त्या खऱ्या स्वामी भक्तांची मात्र दिशाभूल करता. तुमच्याकडे कोण आलं तर त्यांना सांगा की महाराजांकडे कडे जाऊन डोकं आपटा. कोणीही महाराजांची मध्यस्थी करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, या समस्त भोंदू मध्यस्थींना मी इशारा देऊन एक गोष्ट नक्की सांगू इच्छितो. समस्त स्वामी भक्त, समस्त शंकर महाराजांचे भक्त हे थंड असतील, शंड मात्र नक्कीच नाहीत. त्यांचा अंत बघू नका. त्यांना दुखवलेलं, त्यांचा अंत बघितलेलं प्रत्यक्ष महाराजांना सुद्धा आवडत नाही. आमचे स्वामी महाराज आमचं रक्षण करण्यास समर्थ आहेत, आमच्याकडे बघण्यास समर्थ आहेत. आमच्या क्लेश, विवंचना, आमचा त्रास आम्ही त्यांच्या चरणी अर्पण करणार. आम्ही त्यांनाच सांगणार, तुम्ही उगाच खोटा आव आणू नका. पळता भुई थोडी होईल एवढं लक्षात घ्या. स्वामी महाराजांचे भक्त असे शंड नाही आहेत, ते श्रद्धाळू आहेत. नक्कीच त्यांची श्रद्धा जी आहे ती तुमच्यामुळे अगदी वेगळ्याच ठिकाणी आकर्षित होते. त्याला तुम्ही आकर्षित करून घेतात कारण ते भोळे आहेत. पण त्याचा गैरफायदा जेव्हा तुम्ही घेता तेव्हा एका बाजूने प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला शासन देईल आणि स्वामी महाराजांचे भक्त शांत बसणार नाहीत. ते सुद्धा महाराजांच्या या कार्याला हातभार लावतील. अजून वेळ गेलेली नाहीये. वेळेतच शाणे व्हा, वेळेतच सावध व्हा. आणि स्वामी भक्तांना जसं मी सांगितलं की वेळेत सतर्क व्हा, तुम्ही सुद्धा व्हा आणि सगळी तुमची दुकानं बंद करून टाका. नाहीतर मग ज्या वेळेला तुमच्यावरती स्वामी समर्थ महाराजांचा तो सोटा पडेल, ज्याला तुम्ही होत्याचे नव्हते व्हाल, त्याला नक्कीच हा चेहरा तुम्हाला आठवेल, हे माझे बोल तुम्हाला आठवतील. तुम्ही असे सहजासहजी संपणार नाहीत, कारण तुम्हाला समस्त खऱ्या स्वामी भक्तांचे श्राप लागलेले असतील आणि महाराजांचं शासन काय ते तुम्हाला खऱ्या अर्थाने कळेल. तेव्हा आता सावध व्हा, आता सतर्क व्हा. तो अर्धवट भरलेला हंडा सोडून द्या. तुम्ही जरी कितीही सोडला तर त्यांनी तुम्हालाच आंघोळ करायची आहे, हे सुद्धा विसरू नका.
स्वामी भक्तो, या अशा भोंदू मध्यस्थींना तर मी सांगितलेलं आहे, पण त्यांच्याशी माझं जास्ती देणं घेणं नाहीये. आपण चुकतोय, आपण त्यांना प्रोत्साहन देतोय, ते बंद करा. असे त्यांचे व्हिडिओज आले तर शेअर करू नका, ते बघू सुद्धा नका. आणि त्याच्यावरती क्लिक करून जेव्हा तुम्ही उघडता तेव्हा त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळतंच ना हो. त्यांना त्यांचे व्ह्यूज मिळतात, त्यांना त्यांचे आवर्स मिळतात. आणि जर समजा तुम्ही गळ्याला लागलात तर त्याहीपेक्षा उत्तम, आणि त्यांना तेच पाहिजे असतं. तेव्हा तुम्ही सतर्क व्हा. खरं म्हणजे हे सगळं मी सांगण्यासारखा विषयच नाहीये. खऱ्या अर्थाने स्वामी भक्ती केलीत आणि खऱ्या अर्थाने जर स्वामी महाराजांना आपली आई समजली तर हा प्रपंच करण्याचं काहीच कारण नव्हतं, मला काहीच गरज सुद्धा नव्हती. भक्तगण, इथेच थांबतो. स्वामी भक्तांनी शाणं व्हावं, या भोंदू मध्यस्थांनी सुद्धा वेळेत शाणं व्हावं, सावध व्हावं, सतर्क व्हावं आणि आपली दुकाने बंद करावीत. नाहीतर लक्षात घ्या, परत सांगतोय, स्वामी भक्त शंड नाहीत. मी ज्या कळकळीने सांगतोय त्या कळकळीकडे सुद्धा बघा, नाहीतर मग आज ना उद्या तुम्हाला माझा हा चेहरा, पुन्हा सांगतोय, माझा हा चेहरा आठवल्याशिवाय राहणार नाही. तडफडत तडफडत का असो तुम्ही माझा चेहरा आठवाल. थांबतो भक्तगण, आणखीन याच्यावर काय बोलणार. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघून शाणे व्हाल एवढीच अपेक्षा करतो, हीच महाराजांकडे प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.